नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली येथील गोकुळनगर परिसरात जुन्या गुन्ह्याच्या रागातून एका महिलेवर धारदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. मधु लखन इसरडे, वय वर्ष अडतीस, राहणार सांगली असे जखमी महिलेचं नाव आहे. जखमी महिलेला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात दाखल करण्यात आलेला आहे. या खून हल्ल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून मुख्य संशयित पसार आहे. गणेश राजेंद्र मडे, राहणार कुपवाड रोड, लक्ष्मी मंदिरजवळ यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दिली. अशोक किसन इंगळे, वयवर्ष पस्तीस, राहणार अनिल अलिशान कॉलनी, कुपवाड. बशीर बाळू मुल्ला, पंचेचाळीस, राहणार वडर कॉलनी, सांगली. नितीन बाळू ठोकळे, वयवर्ष तेहतीस, राहणार नवीन वसाहत अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. तर मुस्ताक सामनेवाले हा पसार आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: जखमी मधु इसरडे या गोकुळनगर परिसरात राहतात. मंगळवारी रात्री पावणेबारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश मडे यांना मधु इसरडे यांच्यावर हल्ला झाल्याचा दूरध्वनी आला. गणेश यांनी तात्काळ गोकुळनगर गाठले. त्यावेळी मधु इसरडे रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांना तातडीनं रिक्षातून सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यांच्या डोक्यात, पोटात धारदार शस्त्राने वार करण्यात आले होते. संशयित चौघांनी हल्ला केल्याची फिर्याद मडे यांनी विश्रामबाग पोलिसात दिली. जुन्या गुन्ह्याच्या वादातून घरात घुसून हल्ला केल्याचं सांगितलंय. दरम्यान खुनी हल्ल्याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथकांनी घटनास्थळी धाव घेत तातडीनं तपासाची चक्रे फिरवली. संशयित अशोक इंगळे, बशीर मुल्ला, नितीन ठोकळे या तिघांना बारा तासात ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक निरीक्षक कविता नाईक, कर्मचारी बिरोबा नरळे, संदीप साळुंखे, अमर मोहिते, संदीप माने, प्रशांत माळी, मोहम्मद मुलानी, आर्यन देशिंगकर, शिवाजी ठोकळ यांच्या पथकाने केली आहे.